या पुलाला कर्नाक ब्रिज म्हणून आपण सगळे ओळखत होतो आणि कर्नाक हा जो इंग्रजी गव्हर्नर होता त्याच्या नावानं हा ब्रिज या ठिकाणी होता खरं म्हणजे जर कर्नाकचा इतिहास आपण बघितला तर स्वकीयांवर अत्याचार करणारा अशा प्रकारचा त्याचा इतिहास आहे प्रबोधनकार ठाकरेंनी जो साताऱ्याचा इतिहास लिहिलेला आहे त्यात प्रतापसिंग छत्रपती आणि रंगोबापू असे प्रकरण आहे त्यात कशा प्रकारे या कर्नाकने छत्रपतींना बंडाच्या आणि खुनाच्या आरोपात फसवायचा प्रयत्न केला आणि त्याला कसे प्रतापसिंग महाराज पुढून उरले याचा अतिशय उत्कृष्ट वर्णन त्याच्यामध्ये आहे त्यामुळे प्रतापसिंग महाराज असतील राजे असतील या सगळ्यांना फसवण्याचा प्रयत्न करणारा आणि भारतीयांवर अत्याचार करणारा अशा प्रकारचा करणार या काळ्या इतिहासाची पानं ही पुसली पाहिजे प्रकारे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की इतिहासात जे काळे चॅप्टर आहेत ते संपले पाहिजे आणि स्वातंत्र्यानंतर या काळ्या खुणा मिटल्या पाहिजे त्याचाच एक भाग म्हणून आज या पुलाचं नाव देखील बदलण्यात आलं आणि भारतीय सेनेने जो अतुलनीय जे शौर्य दाखवलं आणि जगाला भारतीय सेनेची ताकद काय आहे कशा प्रकारे प्रिसिशनने पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांच्या हिंटरलँडमध्ये त्यांच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत जाऊन भारत हल्ला करू शकतो आणि त्यांची तळं आतंकवाद्यांची तळं आणि त्यासोबत जे काही त्यांचे एअरबेसेस आहेत त्या कशा उद्ध्वस्त करू शकतो हे भारताने दाखवून दिलं आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केला की याचं नाव हे ते ऑपरेशन सिंदूरच्या नावानं सिंदूर, ना सिंदूर असलं पाहिजे आणि आपले सन्माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांनी अशा प्रकारचं पत्र हे महानगरपालिकेला दिलं आणि महानगरपालिकेचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी काळ्या इतिहासाच्या खुड्या पुसत कर्नाटक ब्रिजचं नाव हे आता सिंदूर ब्रिज केलेलं आहे ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे